नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डिजिटल मिडीया जत तालुका अध्यक्षपदी प्रकाश करगणीकर यांची निवड, सत्कार करण्यात आला. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या जत तालुका अध्यक्षपदी प्रकाश करगणीकर व उपाध्यक्ष तानाजी कदम यांच्या निवडीबद्दल विविध संघटनेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्हॉइस मीडियाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर व दी जर्नालिस्ट असोसिएशनचे तालुका अध्यक्ष यशवंत कोळी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन प्रकाश करगणीकर यांचा गौरव करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात संघटनेचे उपाध्यक्ष तानाजी कदम, पत्रकार संघटनेचे सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. करगणीकर हे गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असून सामाजिक व लोकहिताच्या मुद्द्यांवर त्यांनी नेहमीच प्रभावीपणे आवाज उठवलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील डिजिटल पत्रकार संघटना अधिक बळकट होईल असा विश्वास व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर यांनी यावेळी व्यक्त करण्यात आलाय. यावेळी ॲडव्होकेट अशोक नेटवे, योगेश एडके, धनाजी गडदे यांच्यासह आदी मोठ्या संख्येत उपस्थित होते. सत्कार प्रसंगी बोलताना तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर म्हणाले की संघटनेच्या एकसंधपणाचा आणि नव्या उपक्रमांच्या अंमलबजावणीचा संकल्प व्यक्त केलाय. त्यांच्या या निवडीनंतर तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.